समर्थ श्रीराम. भाग 16. मोठे योगी म्हणून तुकामाईंची लवकरच फार प्रसिद्धी झाली. अनेक हिंदू आणि मुसलमान त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. दक्षिण हैदराबाद येथे साई बिरभानगिरजी नावाचा एक बैरागी महंत होता. तो स्वतः योगाचा अभ्यास करीत असे. तुकामाईंची परीक्षा पाहण्यासाठी आपल्या दोन शिष्यांना त्यांनी येहळेगावला पाठवलं. एके दिवशी सकाळी हे दोन बैरागी तुकामाईंकडे आले आणि म्हणाले, "अरे तुकाराम, लोग तेरे को बड़ा योगी कहते हैं. तेरा योग हमको बता दे. हमारे साथ चल और समाधी लगा के दिखा." तुकामाईंना हातांनी धरून जवळजवळ ओढतच त्यांनी नदीकाठी नेलं. तिघेही नदीच्या पात्रात बसले. तुकामाईंनी प्राणनिरोध करून चटदिशी समाधी लावली. पण त्या बैराग्यांनी नंतर चिलीम तयार केली, तिचा दम भरला आणि ते निश्चेष्ट होऊन पडले. दत्ताराम तुकामाईजवळ अहोरात्र बसून होता. तिसऱ्या दिवशी सकाळी तुकामाईंची समाधी उतरली आणि डोळे उघडून पाहतात तर ते बैरागी मरून पडले होते. चिलिमीत गांजा न ओढता चुकून खूप चरस ओढल्यामुळे ते प्राणाला मुकले होते. तुकामाई आता काय करतात हे पाहण्यासाठी गावच्या लोकांची गर्दी जमली. एकाच्या हातातली छडी हिसकावून घेऊन तुकामाईंनी त्या प्रेतांना तीन तीन फटके मारले आणि ओरडले, "ए बाबाजी, ऐसी कैसी तुम्हारी समाधी? चलो उठो, घर को वापस चले जाओ." त्या छडीचा मार बसल्यावर ते बैरागी उठून बसले, तुकामाईंच्या पाया पडले आणि लोक मारतील या भीतीने पळून गेले. पुसदहून येहळेगावला येताना वाटेत एका गावी एक अगदी म्हातारी बाई तुकामाईंच्या दर्शनाला आली. तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवलं आणि प्रार्थना केली, "तुकामाय, मी तुला शरण आले. आता देहाचा मला फार कंटाळा आला. आजवर पुष्कळ प्रपंच झाला, पण आता डोळे, कान, नाक थकत चाललं. देह कधीतरी जाणारच. मग अंतकाळी तुझे पाय मला कुठे सापडावे? माझ्यावर कृपा कर आणि आता तुझ्या पायी माझा देह पडू दे." असं बोलून ती म्हातारी रडू लागली. काही केल्या तुकामाईंचे पाय सोडीना. बरोबर गोचर स्वामी होते. त्यांच्याकडे तुकामाईंनी पाहिलं तेव्हा स्वामींनी हात जोडून विनंती केली, "दादा, भाव शुद्ध आहे, म्हातारीवर कृपा करावी." तुकामाईंनी त्या बाईचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं आणि तिने राम राम म्हणत प्राण सोडला. पुसद येथील देसाई पांडुरंग पंत आणि त्यांची बायको गंगूबाई या दोघांची तुकामाईंच्या ठिकाणी फार श्रद्धा होती, निष्ठा होती. हे देसाई कुटुंब एकदा येहळेगावला आलं.
तुकामाईला आपण नैवेद्य करावा अशी गंगूबाईची फार दिवसांची इच्छा होती. त्याप्रमाणे तुकामाईंची परवानगी काढून तिने 50 माणसांचा शिधा घेतला आणि स्वतः स्वयंपाक केला. 11:30च्या सुमाराला स्वयंपाक तयार होऊन आता नैवेद्य वाढणार तोच तिला कळलं की सकाळी 9 वाजेपासून तुकामाईंचा पत्ताच नाही. 12:30 वाजेपर्यंत वाट बघूनही जेव्हा ते आले नाहीत तेव्हा पांडुरंग पंत आणि इतर मंडळी त्यांना शोधण्यासाठी बाहेर पडली. दुपारी 3 वाजून गेले तरी त्यांचा पत्ता लागेना. सगळं अन्न गार होऊन गेलं. पण गंगूबाई मात्र शांतपणे बसून सारखं त्यांचं चिंतन करीत होती. इतक्यात 3:30 वाजता तुकामाईंची स्वारी कुठून तरी एकदम आली आणि म्हणाली, गंगे, उगीच का सतावतेस ग, आण आण तुझा नैवेद्य. गंगूबाई लगबगीने वाढू लागली. तेवढ्यात तुकामाई उठून जवळच बागेत गेले, पण लगेच परत आले. या सगळ्या खटाटोपामध्ये गावातील 250-300 माणूस जमले. त्यांना पाहून तुकामाई म्हणाले, गंगे, सगळ्यांना जेवायला घाल बरं का. ते ऐकून गंगूबाईच्या डोळ्याला पाणी आलं. ती म्हणाली, माय, मी तर 50 माणसांचा शिधा घेतलाय, आता कसं करू? हे तिचे शब्द ऐकून वेडी रे वेडी म्हणून तुकामाईंनी नैवेद्याच्या पानातलं अन्न सर्व अन्नामध्ये टाकलं आणि त्या दिवशी जवळजवळ 400 माणसं जेवली. श्रीराम समर्थ श्रीराम.